नमस्कार फॅमिली, ज्योतीच्या ब्लॉगमध्ये खूप दिवसांनी येतोय मी आणि कारण त्याचं पण असं आहे की ज्योतीसाठी फोन घ्यायला जायचा आहे. खूप दिवस झाला मला घ्यायचा होता फोन ज्योतीसाठी. ज्योतीचा फोन तसा चांगला चालतोय, पण त्याच्यामध्ये काय आहे की 4Kमध्ये व्हिडिओ चांगला शूट होत नाही. व्हिडिओ 10 म्हणजे फुल HDमध्ये होतोय, पण 4Kमध्ये होत नाही. तर त्याच्यासाठी आता नवीन फोन घेण्यासाठी जातोय आता. हे ज्योतीला माहिती नाही, नंतर या व्हिडिओमध्ये पार्ट ॲड करायचा आहे मला ज्योतीच्या. तर बघूया आता कुठला फायनल होतं काय नाही आता. तर चला तर मग. घेतानाचा व्हिडिओ काढला नाही, कारण तेवढा कम्फर्टेबल नाही मी. म्हणजे बरेच दिवस झाला मी पण ब्लॉग काढायचो, पण बरेच दिवस झाला आता, त्यामुळं फोन काढायला जरा लाज वाटत होती. तर घेतलाय फोन हा, आता पॅक पण केला आणि नेमका पॅक करताना पण काढला नाही मी दुकानामध्ये, विसरून गेलो. <laughs> ठीक आहे, तर चला आता जाऊया, ज्योतीला देऊया, बघू आता तिचं एक्सप्रेशन काय असणार आहेत काय माहिती आता. तर चला एक्सप्रेशनसाठी वेट करा, व्हिडिओमध्ये बनून राहा. तर आता चाललोय घरी, बघू आता तिला काहीतरी कारणाने आता खाली बोलवावं लागेल. असं तर ती येणार नाही, कारण तिला डाऊट येईल. तर काहीतरी कारणाने बोलावं लागेल घरी.
तेरे बाप को मत सिखा, चल.
कुठंतरी जाऊन तिला सरप्राईज देणार आहे. तर बघू आता खाली बोलवतो तिला पहिलं आता. म्हणजे आता रस्त्यानेच आहे, अजून घरी नाही पोचलो. घरी पोचायला अजून एक 10 मिनिटं लागतील मला. आम्ही खडकवासल्याला, ज्योती इथं थांबली.
अरे, कहना क्या चाहते हो?
मौल्या मौल्या, हो इथं काय खंडून ठेवलंय बाबा. बघा मागच्या ह्याच्यात टिश्यू आहे ते घे. मागच्या सीटामध्ये टिश्यू आहे. टिश्यू टिश्यू इकडं सीटा तिथं, सीटाच्या तिथं आहे. सीटामध्ये सीटामध्ये. माऊल्या, अरे काय ती?
काय?
या ना इकडे तर.
याला कोणाच तरी विसरलं काय किंवा?
काय घेतला? चला ना मध्ये मध्ये चला.
अरे
मोबाईल घेतलाय का?
तुला उपयोग आहे का त्याचा?
मग कसं आहे तर मला या बॉक्स कडे बघून काय अशी फिलिंग यायली मग.
होय. फोनचा बॉक्स तसा असतंय का?
कसं असतंय मोड अनबॉक्सिंग मी करायला लागलं.
ये मोड इकडे चल.
सांगा की.
आता बघ किती त्याच्यामध्ये आहे ना तुझ्यासाठी.
पण कसं काय
फोनचा बॉक्स असा असतंय का?
बर्थडे नाही, काय नाही, अॅनिव्हर्सरी नाही, तरी पण.
बघायचं का नको का? नसेल तर जाऊ दे, कुणाचा असेल तर देऊन टाकतो त्याला.
सांगा की काय ते तर.
खोलल्यावर कळेल ना.
करू का मग? माझ्यासाठीच आहे का?
मग कुणासाठी येतं? थांब जरा एक मिनिट. बाबा मावड्या मावल्या बघलं का आहे त्याच्यामध्ये?
मिस्टर, काय घेतलंय तुम्ही? ऍपल तर दिसायला लागले मला.
ऍपल आहे. आईला 70 बॉक्स आला काही. आईला अवघडच आहे.
मिस्टर, खरंच का मी सिरियस आहे हो, काय बी करू नका.
मावल्या काय आहे?
खुलना बी झालंय बॉक्स मध्ये दुसरं.
Prank, it's prank. मावल्या काय दिसू दे ना.
मिस्टर, खरंच ही मोबाईल आहे का? थांब रे बाळा.
तुला काय वाटतंय?
खरंच जर मोबाईल असेल ना तर खरंच नकोय.
का?
का म्हणजे काय गरज आहे का? कोणता आहे? iphone 15 15 आहे का?
हम्म.
पण कशाला मिस्टर, खरंच नको.
का? का पण? थांब, ती सील सावकाश फोड. मी सील सुद्धा फोडला नाही, तसाच आणलाय.
कशाला न पण घेतलाय? आपण एवढी मोठी माणसं नाहीत आणखीन एवढा मोबाईल घ्यायला.
<laughs> मावल्या
खरंच नको.
का? तर हा आहे ज्योतीसाठी घेतलाय फोन. सील पॅक आहे.
धर.
नको बरं उगा.
अरे धर की, काय प्रॉब्लेम आहे तुला?
नको मला ना मिस्टर उगा. कशाला ना पण कितीच आहे?
तुला काय करायचं त्याच्यावर?
काय करायचंय म्हणजे?
राहू दे तुला.
हम्म.
लागतं तुला व्हिडिओ काढायला.
नको बरं, माझी इच्छा नाही बरं उगा मिस्टर. जो आपल्याकडे भरपूर पैसे देईल का तो आपण घेऊ.
घे, तुझ्यासाठीच मागवलाय, तुला लागतोय ना व्हिडिओला चांगला.
कितीला घेतलं?
तुला काय करायचं त्याच्यावर?
काय करायचंय म्हणजे सांगा मला पहिले कितीला घेतलं ते.
फायनली फोडला. तिथे एक सील असतं. ते पण काढा की.
ॲपल ओपन करू?
कर ना.
कोणतं बटन आहे? ही मोठं वाला का?
हा, मोठं वाला.
झालं का ओपन? जीवनातला पहिला iphone.
<laughs> कुठून चालू केलं होतं? जिओच्या फोनहून.
हॅलो हॅलो ॲपल मोबाईल, मम्माचा नवीन मोबाईल मस्त आहे. काय बाळा ती? मम्माचा न्यू मोबाईल रे बाबा. मम्माचा का पप्पाचा?
मावल्या.
मग मम्माला द्यायचा का पप्पाला द्यायचा सांग मला. कुणाला द्यायचं, मम्माला का पप्पाला? पप्पाला.
द्या.
दे पप्पाला, पप्पाला दे. हा मग ती काय येड आहे का काय लेकरू? का त्याला कळत नाही? <laughs> काढलं, अनबॉक्स केला म्हणून आमच्या.
अनबॉक्सिंग झाली.
ये बघा काढलं बाबा.
जोपर्यंत हा मोबाईल मी अनबॉक्स करत नव्हते ना, तोपर्यंत माझी इच्छा होती की आपण हा मोबाईल ना रिटर्न करावा, कारण 60-70 हजाराचा मोबाईल वापरायची आपली आणखीन तर काय परिस्थिती नाही आहे. जेव्हा आपल्याकडे पैसे येतील तेव्हा आपण वापरू, पण सध्या तरी नाहीच अशी इच्छा होती. पण मिस्टरांनी जबरदस्ती ठेवून घेतला, राहू दे तुला लागते व्हिडिओ हे ते काढायला म्हणून. तर जाऊ द्या, चला आपल्या पण घरात आता iphone आलेला आहे म्हणजे. तर आता इथून पुढे आता तुम्हाला आपल्या व्हिडिओची क्वालिटी एकदम बेस्ट दिसेल, फ्रंटची पण आणि बॅकची पण. मी पण इथे कॅमेरा क्वालिटी वगैरे बघितली, खूपच छान आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. आणि हा मोबाईल तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. iphone 15 आहे आणि ह्याचा कलर पण मला खूप जास्त आवडलेला आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.